3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त संग्राम मुक बधीर विद्यालयात खाऊ वाटप कार्यक्रम आयोजित. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आज संगमनेर येथील संग्राम मुक बधीर विद्यालयात दिव्यांग सारथी संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या उपक्रमाद्वारे दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत आनंदाचा क्षण साजरा करण्यात आला. कार्यक्रमास विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षकवर्ग, कर्मचारी, सेक्रेटरी साहेब तसेच दिव्यांग सारथी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत दिव्यांग दिनाचे महत्त्व स्पष्ट केले. DEZ News मराठी प्रतिनिधी अन्सार सय्यद, संगमनेर.
बुद्धीनं कमी जास्त म्हणजे ज्यांना आपण गतिमंद असं म्हणतो ते आपल्याला प्रकर्षानं पाहायला मिळायचं. आज जर बघितलं तर आपल्याला 21 प्रकार.
मुकबधीर विद्यालयाचे प्राध्यापक कवडे सर, आले सर व इतर माझ्या जे बहिणी उभे आहेत त्यांचा मी दिव्यांग सारथी संघटनेकडून व आमच्या मुकबधीर विद्यालयामध्ये काम करणारे सर्व कर्मचारी व माझे दिव्यांग बंधू सर, आपलं खूप खूप अभिनंदन. याकरता का दिव्यांग काय असतो हे कवडे सरांनी आम्हाला जी मदत केली गेल्या 3-4 वर्षापासून. कवडे सरांनी आम्हाला जे त्यांचा स्वतःचा एक नामदेव साहेब त्यांचा स्वतःचा एक रूम होता. आमचे दाभोळकर हे स्टँडवर बसून दिव्यांगाचे काम करायचे, तोपर्यंत मी दिव्यांग संघटनेमध्ये नव्हतो. परंतु कुठेतरी कवडे सरांना हे काम करतात दाभोळकर साहेब म्हणून त्यांनी आपलं स्वतःचा रूम दिलं, एक रुपया न घेता फ्रीमध्ये लाईट बीट सगळं त्यांची व्यवस्था. आणि असे काही आमचे कधी कार्यक्रम असले, आम्हाला पैशाची गरज पडायची तर नामदेव साहेब तुम्हाला सांगतो, त्यांनी निस्वार्थीपणे आमची मदत केलेली आहे. पैशाची असो, रूमची असो, काही असो. आता आमच्या संघटनेमध्ये काम करणारे आमचे अकबरभाई आहे, आमचे पांडुभाऊ कासार आहे, अशोक गुंजाळ आहे, लालभाऊ गुंजाळ आहे, त्याचप्रमाणे गाडेकर आहे, बरेच लोक. पण साहेब तुम्हाला मी सांगतो, आम्ही निस्वार्थीपणा काम करतो, एक रुपये कोणाचा न घेता आम्ही स्वतःचे पैसे खर्च करतो. आणि दाभोळकर तर त्याच्यासाठी त्याचा जन्म झालेला आहे दाभोळकरांचा, त्या दिव्यांगांना कशी मदत होईल तेच हे मेसेज टाक, ते मेसेज टाक, ही सरकारची स्कीम टाक. म्हणायचं इथं एवढंच आहे का आमचे कवडे साहेब आले सर, दिव्यांगाचे जे काम असतील, त्यांचे सर्टिफिकेट असतील, त्यांचे UDID card असतील, ते आमच्याशी संपर्क करतात, कशी मदत होईल दिव्यांग साथी संघटनेला याच्याकडे ते लक्ष देतात. राहिले आमच्या दिव्यांग साथी संघटनेमध्ये कमीत कमी खूप लोक जॉईन झालेले, तालुक्यातले असतील, शहरातले असतील, पण कुठेतरी आमच्या संघटनेला ही निधीची कमतरता भासते साहेब.
का कुठेतरी आम्ही काहीतरी खर्च करायचा तर कुठून आणायचं. आता तर सध्या आमच्या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत ते त्यांच्या स्वतः खिशातून खर्च करतात. तर आम्हाला आपल्याशी एक विनंती आहे नामदेव साहेब, आपल्याला असं काय प्रयत्न करता आलं तर आमच्या संघटनेला काही मदत होईल. तसं आमची मदत तर आमचे मार्गदर्शक डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, त्याचप्रमाणे आपले लोकनेते बाळासाहेब थोरात व आता नवनिर्वाचित व डॅशिंग आमदार सत्यजित दादा तांबे हे आम्हाला खूप मदत करतात. आता आमचं जे ऑफिस शहरामध्ये आलं, पहिले सरांच्या इथं होतं पण लोकांना खूप अडचण व्हायची, लांब पडायचं. तर आम्ही डॉक्टर सातपुते शेजारी एक ऑफिस घेतलं, त्याचं भाडं आम्ही 2000 रुपये असं ठरलंय. पण आम्ही आमच्या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत ते आपसातच आम्ही पैसे काढून ते भाडं आम्ही देणार आहे. पण तरी सर तुम्हाला विनंती आहे का असं आपल्याला आपल्याकडून काही मदत होईल आमच्या संघटनेला, कारण की खूप काम असतात आणि आमचे कवडे सर आणि आले सर आम्हाला खूप मार्गदर्शन करतात. मी या दिव्यांग दिवसाच्या निमित्ताने सर्व जागतिक अपंग दिवसच्या सर्व दिव्यांगांना मी आमच्या दिव्यांग सारथी संघटनेकडून शुभेच्छा देतो व असंच प्रेम आमच्या दिव्यांग संघटनेवर आपण ठेवावं सर व नामदेव गुंजाळ साहेब यांनी आम्हाला मदत करावी अशी एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आमच्या संग्राम संस्थेचे आदरणीय सेक्रेटरी नामदेवराव गुंजाळ सर यांना विनंती करते की त्यांनी आमच्या दिन जाहीर केला गेला आणि हा दिवस अपंग व्यक्तींबाबत त्यांच्या कायदा आणि हक्क याबाबत अनेक मागण्या त्यांच्या होत्या, त्या निमित्तानं आपण हा साजरा करतो. खरं तर त्यांच्या सगळ्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा दिन बसलेले सर्व दिव्यांग विद्यार्थी यांच्या वतीनं मी मंचावरती स्थानापन्न झालेल्या सर्व पाहुण्यांचं खूप खूप स्वागत करते. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून सर्वांचं स्वागत करायचं आहे. खरं तर जागतिक दिन आपल्याला सर्वांना माहितीच आहे. आपण दरवर्षी हा जागतिक दिव्यांग दिन खूप मोठ्या स्वरूपात साजरा करत असतो. जागतिक दिव्यांग दिन 3 डिसेंबर जग.
खरं तर कवडे सरांनी संपूर्ण आढावा घेतलेला आहे. मी फार विषय लांबवणार नाही. या ठिकाणी संस्थेच्या वतीने त्यांनी काही मागणी केली आणि ही मागणी अतिशय रास्त आहे. मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो की आपण थोड्या दिवसात आपण एकदा एक मीटिंग लावू, मी स्वतः येतो, मी स्वतः लक्ष घालतो आणि आपल्याला आपल्या स्वतःचं ऑफिस उभं राहील याची तुम्हाला एक जागा मिळवून देणं, त्याला निधी मिळवून देणं, हे सगळी जबाबदारी मी त्यात निश्चित घेईन. कारण हे खरं आहे की नुसतं साखर गोड आहे असं म्हणून चालत नाही, ती चाकली तरच कळतं की ती गोड आहे. त्याचप्रमाणे नुसतं मदत करणं मदत करणं किंवा केली पाहिजे असंही म्हणून चालत नाही. तर कुठेतरी ठोस निर्णय घ्यायचा असेल तर आपण एक चांगली जागा, मला फक्त एक तुम्हाला विनंती करायची आहे की तुम्ही सगळे जिथं बसता तिथं मला एक वेळ द्या, मी स्वतः त्यावेळेस तिथे येईल आणि आपण एक कार्यक्रम ठरवू की सगळ्यात महत्त्वाची जागा पाहिजे, स्वतःची संस्थेची जागा पाहिजे, त्याच्यासाठी निधी पाहिजे आणि वर्षभर चालेल. कारण सगळ्या योजना ज्या आहेत दिव्यांगांसाठी योजना भरपूर आहे, पण त्याला अनेक अडचणी आहेत. तर तिथं एक माणूस असा पाहिजे की तो दिव्यांग नसला पाहिजे, तो चांगला पाहिजे, भले त्याला आपण पगार देऊ आणि मग त्यांना हे सगळं काम केलं पाहिजे. कारण दिव्यांगांपुढं अनेक अडचणी असतात. आपला पोट भरणं, संसार चालणं हाच आपल्यापुढे मोठा प्रश्न असतो आणि त्यातून संघटना चालवणे एवढी काही सोपी गोष्ट नाही. तरीही तुम्ही चालवता त्याबद्दल मी प्रथमतः तुमचं सर्वांचं कौतुक करतो. परंतु मी निश्चित आपण तुम्हाला जागा आणि त्याच्यासाठी निधी ह्या दोन जबाबदाऱ्या ज्या महत्वाच्या आहेत त्यासाठी मी वैयक्तिक लक्ष घालण्याचा प्रयत्न करेन. या निमित्तानं मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बघितलं तर आपल्याला 21 प्रकार दिव्यांगाच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळतात. ज्याच्या घरामध्ये दिव्यांग व्यक्ती जन्माला येते त्या घरालाच खरं म्हणजे या दिव्यांगांच्या समस्या त्या खूप जवळून माहीत होतात, किंवा जी व्यक्ती दिव्यांगांच्या बरोबरीनं काम करते त्या व्यक्तीला ह्या दिव्यांगांच्या समस्या खरं म्हणजे माहीत होतात. आपण अगदी जवळून जर बघितलं तर आपण पाहतोय की आदरणीय आमदार बच्चू कडू साहेबांनी पूर्वी 500 500चे 1000, 1000चे 1500, 1500चे 2000 आणि 2500 ही दिव्यांगांना आपण पेन्शन म्हणूया ती त्यांनी त्यासाठी त्यांनी आंदोलनं केली आणि 2500 रुपये दिव्यांग बांधवांना मिळावेत यासाठी सातत्यानं त्यांनी पाठपुरावा केला. खरं म्हणजे ही 5-6 हजाराची मागणी होती, परंतु ती 2,500वर येऊन ठेपली. खरं म्हणजे 2,500 जरी आपण बघितले तर 2,500त दिव्यांग बांधवांचं काहीच होत नाही, बिलकुल काहीच होत नाही. त्याचं कारण असं आहे, आज आपण जर बघितलं तर 2 वेळचं जेवण, 1 वेळचा नाश्ता हा विचार जर केला तरी 2,500त तो होत नाही, हे लक्षात घ्या. आणि मग त्या कौटुंबिक गरजांचा विचार जर केला तर 10,000 रुपये किमान, कमीत कमी 10,000 रुपये हे दिव्यांग बांधवांना ज्यावेळेस पेन्शन मिळेल त्यावेळेस ते खऱ्या अर्थानं कुटुंबाचा उदरनिर्वाह फार चांगला नाही, परंतु बऱ्यापैकी ते भागू शकतात, कारण 10,000त सुद्धा आता काही होत नाही. राहिला प्रश्न ह्या दिव्यांग बांधवांना त्यांच्या भावनेला हात न घालता, त्यांच्या फक्त भावनेशी न बोलता सरकारनं त्यांना अनेक गोष्टींसाठी सरकारनं त्यांना मदत करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक दिव्यांग बांधवामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचं स्किल त्यांच्यामध्ये असतं आणि ते स्किल त्याचं डेव्हलपमेंट करण्यासाठी, ते स्किल पुढं आणण्यासाठी सरकारनं त्यांना मदत करणं खूप गरजेचं आहे. मग कोणत्या ठिकाणी झेरॉक्सचं मशीन असेल ते त्यांना देणं गरजेचं आहे, टेलरिंगचं मशीन आहे ते त्यांना गरजेचं आहे, उत्कृष्ट पद्धतीचे कर्णबधिरांसाठी यंत्र देणं गरजेचं आहे, उत्कृष्ट पद्धतीचे ऑपरेशन्स कर्णबधीर विद्यार्थ्यांचे ऑपरेशन्स होण्यासाठी मग आपण कॉक्लिअर इम्प्लांट असेल, ज्यावेळेस कॉक्लिअर इम्प्लांट कर्णबधिरांच्या बाबतीत केलं जातं, पण त्यानंतरचा पुढचा प्रवास सुरू होतो तो म्हणजे त्यांना, त्या विद्यार्थ्यांना त्यांना आपण स्पीच द्यावं लागतं. त्यासाठी महिना महिना, 2-2 महिने, 4-4 महिने त्या विद्यार्थ्यांना घडवावं लागतं, वर्ष वर्ष घडवावं लागतं, परंतु त्यासाठी सुद्धा पैसे मोजावेच लागतात. ह्या सर्व म्हणजे सूक्ष्म गोष्टींचा विचार करून गव्हर्नमेंटनं या बांधवांना मदत करणं खूप गरजेचं आहे. आणि ही मदत मला खात्री आहे का या दिव्यांग बांधवांना तुम्ही कुठल्याही प्रकारची दया दाखवू नका, भावना दाखवू नका, त्यांना या सर्वसामान्य लोकांच्या प्रवाहात आणण्यासाठी तुम्हाला खरं म्हणजे त्यांना मदत करणं गरजेचं आहे. मी ह्या मताचा माणूस आहे तर तुम्ही कृतिशील राहिलं पाहिजे. कुठंतरी तुम्ही जिथं नको खर्च तिथं करण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे का 10-10 लाखाचे लग्न, 20-20 लाखाचे लग्न करण्यापेक्षा त्याच्यातून तुम्ही ती आपली काही मदत काढा, ती तुम्ही त्या दिव्यांग बांधवांना द्या, का जेणेकरून ते त्यांच्या पायावरती उभे राहतील. आणि या बांधवांना जर आपण अशा अजून एक सर्वात महत्वाची माझ्या मनातली गोष्ट आहे, दिव्यांग बांधवांची जर संख्या बघितली आणि संस्था
सगळ्यांचा व्हिडिओ त्यांना कॅमेरा उलटा धरलाय, तो व्हिडिओ उलटा नाही येत का?
ते सिस्टमच आहे नवीन.